विधान परिषद सदस्य माननीय एकनाथजी खडसे साहेब पोलीस अधीक्षक कार्यालय येथे येऊन त्यांनी रामदेववाडी येथील जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने जे गुन्हा पोलीस स्टेशन MIDC येथे दाखल आहे त्या आता गुन्ह्याच्या तपासामध्ये काही गोष्टी करणे आवश्यक असल्याबाबतचे निवेदन माननीय पोलीस अधीक्षक सर यांना दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी ज्या बाबी मांडलेल्या आहेत त्यांची पूर्ण चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येण्याबाबत त्यांना सांगितलेलं आहे.
या प्रकरणामध्ये पोलीस हलगर्जीपणा करतायत आणि राजकीय दबाव असल्यामुळेच पोलीस कारवाई करत नाही आहे.
सुरुवातीपासूनच या प्रकरणामध्ये पोलीस एकदम प्रोफेशनली काम करत आहेत आणि कायदेशीरदृष्ट्या जे योग्य आहे तेच काम करत आहेत आणि यापुढचे देखील जी कारवाई केली जाणार आहे ती कायदेशीरदृष्ट्या योग्य राहील, तीच कारवाई याच्यामध्ये होणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव पोलिसांवर नाही आहे.